मित्रांनो नमस्कार. तुझ्यासाठी काय पण, कधी पण, कुठे पण, प्रियकरांची ही वाक्य सातत्यानं फेमसच होत असतात आणि प्रियसीसाठी काहीही करायला तयार असणारे कित्येक प्रियकर आपण पाहतच असतो. मग ते लैला मजनूंची कहाणी आपण ऐकली असेल, ही रांझाची कहाणी ऐकली असेल किंवा शहाजहाननं मुमताजसाठी बांधलेला ताजमहल सगळ्या प्रियकरांना आपलासा वाटतोच म्हणा. मग अशा सगळ्या घटना घडत असताना कोरोनाच्या काळात सुद्धा आपल्या पिढीने पाहिलेले प्रियकर पाहिले असतील तर अगदी कोरोनाच्या काळात या गावासनं त्या गावास जिल्हाबंदी असताना, तालुकाबंदी असताना, गावबंदी असताना सुद्धा प्रवास करणारे कित्येक प्रियकर पाहिलेत किंवा गाव सोडून मुंबईपर्यंत पोहोचलेले सुद्धा चुकीच्या आणि वळणं वळणं शोधून पोहोचणारे प्रियकर सुद्धा पाहिलेत. अर्थात प्रेमासाठी काहीही करणारे आपण प्रियकर पाहिले आहेतच. मात्र आता आज आपण एका अशा प्रियकराबद्दल बोलणार आहे की ज्यानं चक्क आपल्या प्रेमासाठी, प्रियसीचं मन जिंकण्यासाठी आणि प्रियसीसाठी स्वतः प्रियकरानं प्रियसीचं रूप धारण केलेलं आहे. नेमकी घटना काय आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, या प्रियकर आणि प्रियसीची गोष्ट सांगण्याआधी तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे की आमचं सुद्धा आमच्या चॅनलवरती प्रचंड प्रेम आहे आणि तुमचं आमच्या चॅनलवरती प्रेम आहे म्हणून तुम्ही सातत्याने हे व्हिडिओज पाहताय, अनेकांपर्यंत पोहोचवताय, परंतु सबस्क्राईब करायचं मात्र विसरताय. पहिला ते करून घ्या, आपण पुढे स्टोरी ऐकणारच आहोत. तर मित्रांनो, ही गोष्ट घडलेली आहे, ही स्टोरी घडलेली आहे पंजाबमधल्या फरीदाबादची. पंजाबमधला फरीदाबादमध्ये असणारा angrej singh नावाचा प्रियकर आपल्या परमजीत कौर नावाच्या प्रियसीसाठी त्याने एक नवीन रूप धारण केलेलं आहे. म्हणजे आपली प्रियसी स्पर्धा परीक्षांची तयारी करते, आरोग्य विभागाची एक परीक्षा होणार होती 7 जानेवारीला. ही परीक्षा होणार होती DAV public स्कूलमध्ये पॅरामेडिकल भरतीसाठी ही परीक्षा होणार होती. आरोग्य विभागाकडून ही परीक्षा घेतली जाणार होती. आता प्रियसीला एकतर अभ्यास झालेला नसेल किंवा मग प्रियसीला तिथं पोहोचता येणं कठीण असेल किंवा मग ती पास होणं जर अवघड वाटत असेल, अशा अनेक अडचणी असू शकतात. मात्र आता प्रियसीची ही अडचण दूर कशी करायची, मग याच्यासाठी एक नवीन शक्कल या प्रियकरानं लढवली आणि चक्क प्रियकरानं काय केलं तर प्रियसीचाच रूप धारण केलं. म्हणजे प्रियसीसारखा ड्रेस घातला, प्रियसीसारखे केस लांबडे लावले, अगदी वीक वगैरे, प्रियसीसारखे लिपस्टिक लावली, प्रियसीसारखी टिकली लावली, अगदी पावडर मेकअप वगैरे प्रियसीसारखा तयार करून हा गडी पोचला आपल्या या परीक्षा केंद्रावरती. परीक्षा केंद्रावरती पोचल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला वाटेल की परीक्षा केंद्रापर्यंत जाईल, मेकअप करेल, पण तर परीक्षेला कसा काय जाईल. मात्र परीक्षा केंद्रावरती जात असताना सुद्धा पट्ट्यानं अशा काही शक्कल लढवल्या की या पट्ट्यानं सगळे डॉक्युमेंट सुद्धा अगदी आपले डुप्लिकेट बनवून घेतले. म्हणजे त्याच्या रूपाला साजेशी असणारे आधार कार्ड, वोटिंग कार्ड हे सुद्धा त्यानं तिथं सबमिट केलं आणि यातून सुद्धा तो पुढं निघून गेला. म्हणजे तिथली जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं त्यातूनही पास होऊन हा पुढं गेलेला पट्ट्या. आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं करत होता, एवढं सगळं प्रियसीसाठी पुढंपर्यंत गेला, मग गावला कसा हा पट्ट्या? गावला म्हणजे सगळ्यात महत्त्वाची स्टेप जिथं आली फिंगरप्रिंटची, त्याच्यावरती त्याला मात्र काही मार्ग शोधता आला नाही. त्याला असं वाटलं असेल कदाचित की फिंगरप्रिंट घेणार नाहीत किंवा घेतलं जाणार नाही. मात्र आता तंत्रज्ञान बदलतंय, काही वेळेला स्पर्धा परीक्षा केंद्रावरती डोळे तपासले जातात, काही वेळेला फिंगरप्रिंट घेतलं जातं आणि इथंही तसंच झालं. प्रियसीच्या हाताचे फिंगरप्रिंट्स याला मॅच करता आले नाहीत. म्हणजे सगळा वेश बदलता येतो, मात्र हाताच्या रेषा कशा बदलणार असं म्हणतात. नशिबाच्या रेषेवरती जे लिहिलेलं असतं तेच घडतं आणि तेच झालं. त्याच्या हाताच्या रेषा आणि प्रियसीच्या हाताच्या रेषा मॅच झाल्या नाहीत कदाचित, आणि म्हणून हा प्रियकर त्या सिस्टीममध्ये अडकला गेला आणि मग त्याच्यावरती कारवाईची भूमिका पुढं सरकारकडून आणि तिथल्या प्रशासनाकडून घेतली जाते. आता मग नेमकं कारवाई काय होणार, तर सगळ्यात महत्त्वाचं परमजीत कौर यांना या परीक्षेमधून अपात्र करण्यात आलेलं आहे, त्यांना ती परीक्षा आता देता येणार नाही आहे. त्याचबरोबर प्रियकरावरती काय कारवाई करण्यात आलेली आहे, तर प्रियकराला सुद्धा कायदेशीर कारवाई त्याच्यावरती सुद्धा केली जाणार आहे. आणि ज्या काही या सगळ्या अभ्यास केंद्राच्या माध्यमातून असणाऱ्या शिक्षा असतील, न्यायालयीन काही शिक्षा असतील, त्यासुद्धा या सगळ्या प्रियकराला भोगाव्या लागणार आहेत आणि ही परीक्षा त्याला नक्कीच महागात पडणार आहे हे लक्षात येतंय. मात्र काही म्हणा, एक प्रियकर म्हणून प्रियसीचं मन जिंकण्याचं काम या पट्ट्यानं केलेलं आहे. याच्या या कृत्यामुळं संपूर्ण देशभरामध्ये यांची लव्ह स्टोरी सध्या व्हायरल झालेली आहे. आता या घटनेनंतर त्यांच्या प्रेमामध्ये अगदी अजून मिलाप येतोय का दुरावा येतोय हे आपल्याला माहीत नाही. मात्र प्रेमासाठी अशाही काही गोष्टी घडू शकतात हे मात्र आमच्यासाठी नवीन होतं. आता इथून पुढच्या काळामध्ये प्रेमासाठी कोण काय काय करतंय आणि काय काय करू शकतंय हे मात्र सांगणं कठीण आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा काही प्रेमासाठी अतरंगी कांड करणाऱ्या माणसांच्या स्टोऱ्या असतील तर कमेंटमध्ये आम्हालाही कळवत चला. त्याच्यावरती आम्हाला वाटलं व्हिडिओ बनवावे तर त्याही आम्ही बनवत राहू आणि असंच तुमचं प्रेम आमच्या चॅनलवरती देत राहा. चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवत राहा. तुमचे हेच आमच्या मोटिवेशन असेल जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल, शेअर कराल, त्यामुळे मोटिवेशन सुद्धा देत राहा. धन्यवाद, पुन्हा भेटू.